नमस्कार मंडळी, कसे आहात? नणंद वहिनी रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी पुन्हा घेऊन आलो आहे नवीन रेसिपी मसाला डोसा, तेही साध्या आणि सोप्या पद्धतीने. चला तर मग करूया सुरुवात. सर्वप्रथम आपल्याला दोन वाटी तांदूळ भिजवायचे आहेत आणि एक वाटी एवढी डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मग चार ते पाच तासांसाठी डाळ व तांदूळ दोघांना भिजवून ठेवायचं आहे. चार ते पाच तास झालेले आहेत. आता आपण पाहूया आपले तांदूळ आणि डाळ कशी झाली आहे. बघा, वाह, बघा डाळ पण फुलून झाली आहे आणि तांदूळही फुलून गेलेले आहेत. आता आपण मिक्सरच्या भांड्यातनं एक एक करून डाळ व तांदूळ दोघांना थोडं थोडं पाणी टाकत काढून घेऊया. आपल्याला डाळ व तांदूळ एकदम जाड न ठेवता बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला करून घ्यायची आहे. बघा, आता आम्ही तांदूळ काढून घेतोय. तांदूळही थोडं पाणी घालून काढायचे म्हणजे आपले तांदूळ छान पेस्ट तयार होईल. बघा, वा, काय मस्त दळून झालेले आहेत तांदूळ आणि डाळ. बघा, आता यांना आपण एकजीव करून घेऊया. एकजीव करून झालं की मग आपण त्यांना रात्रभरासाठी साईडला ठेवून देऊ, जेणेकरून आपलं जे डोस्यांचं बॅटर आहे ते छान आंबट होईल. आता एका कुकरमध्ये एका बटाट्याचे दोन काप करून अशा पद्धतीने शिजवायला टाकून देऊ आणि त्यात थोडं नमक घालूया. आता आपल्या कुकरच्या शिट्ट्याही झालेल्या आहेत. आता आपण पाहूया आपले बटाटे कसे शिजून झालेले आहेत. बघा, वा, आपले बटाटेही छान शिजून झालेले आहेत. आता आपण त्यांना एक एक करून काढून घेऊया आणि त्यांची साल काढून मसाला तयार करून घेऊ. संपूर्ण बटाट्यांची साल काढून झालेली आहे. आता आपण त्यांना पावभाजी स्मॅशरने चांगलं बारीक करून घेऊया. बघा, आपले बटाटे किती छान बारीक झालेले आहेत. आता आपण यांना फोडणी देऊया. फोडणी देण्यासाठी चार ते पाच जाड हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यांना मिक्सरच्या भांड्यात कापून घेऊया. त्यानंतर त्यात आलं घालूया आणि आठ ते नऊ पाकळ्या आपण लसणाच्या घालून त्यांची छान पेस्ट तयार करून घेऊ. बघा, आपली हिरव्या मिरचींची पेस्ट छान तयार आहे. आता आपण फोडणी देऊया. फोडणी देण्यासाठी एका पॅनमध्ये दोन ते तीन पळी तेल घालूया. तेल छान गरम झालं की मग त्यात मोहरी, जिरे आणि कढीपत्ता घालून परतून घेऊया. त्यानंतर त्यात जो हिरवा मिरचींचा ठेचा केलेला होता तो घालूया. वरून थोडी हळद घालून परतून घेऊया.
आपले मसाले छान परतून झाले की मग त्यात आपण बारीक केलेला बटाटा घालून पुन्हा एकदा छान बटाटा आणि मसाले दोघांना एकजीव करून घेऊया आणि वरून थोडी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून पुन्हा एकदा परतून घेऊ आणि त्यात थोडं चवीनुसार मीठ घालूया. आपला मसाला छान तयार झालेला आहे. आता आपण आपलं बॅटर बघूया. बघा किती छान आंबून गेलेलं आहे आपलं बॅटर. आता आपण त्यांना पुन्हा एकजीव करून घेऊया आणि दोन भागांमध्ये विभागणी करून घेऊया. त्यात थोडं नमक टाकून पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ आणि आपण डोसे काढण्यास सुरुवात करूया. डोसे काढण्यासाठी आधी आम्ही गॅसवर तवा ठेवून दिला आहे. तवा गरम झालेला होता, त्यावर थोडं पाणी मारून एका रुमालाने छान पुसून घेतलेलं आहे. आता एका गोल चमच्याने बॅटर टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर पसरट चमच्याने अशा पद्धतीने छान पसरून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला डोसा हा जाळही होणार नाही आणि जास्त पातळही होणार नाही. बघा किती छान डोसा तयार होतो आहे. यावर थोडं तेल घालून डोसा छान शिजवून घेऊया. बघा डोस्याने आपोआप तवा सोडलेला आहे. आता आपण यात जो मसाला तयार केलेला होता त्या मसाल्याला लावून घेऊ आणि डोस्याची अशा पद्धतीने घडी करून घेऊया. बघा आपला मसाला डोसा छान तयार आहे. अशाच पद्धतीने आपण आपले सगळे डोसे तयार करून घेऊया. बघा वा किती एकदम सोपं आहे. ज्याला डोसा कधीही करता येत नसेल त्यालाही छान पद्धतीने करता येईल डोसा अशा पद्धतीने जर केला तर. डोसे करताना कधीही जर आपण तव्यावर आधी तेल मारून थोडं पाणी टाकून घेतलं आणि तव्याला छान पुसून घेतलं तर आपला डोसा हा कुरकुरीत आणि छान येत होतो. बघा वा किती छान डोसे तयार झालेले आहेत, खूप छान. अशा पद्धतीने तुम्ही एकदा मसाला डोसा ट्राय करून बघा आणि आमची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.